नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वजरी. इथे मी वजरी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे, आलं लसूण मिरची पेस्ट घेतला आहे, लसूण, हळद, हा आमचा कोळी मसाला आहे, घरगुती मसाला, आणि नारळाची पावडर घेतलेली आहे. आता वळूया कृतीकडे. कुकर ठेवलाय, त्यामध्ये मी तेल घालत आहे. आता त्यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट घालत आहे आणि लसूण घालत आहे. आता व्यवस्थित परतवून घेऊया. आता मी यामध्ये 2 चमचे इतका मसाला घालत आहे. हे पण व्यवस्थित एकजीव करून घेते. आता यामध्ये मी कांदा टोमॅटो घालत आहे. आता हे पण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता यामध्ये खोबऱ्याची पावडर घालत आहे आणि हळद घालत आहे. मी अर्धा चमचा इतका हळद घेतलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हा मसाला आपण शिजवून घेऊया. मी झाकण लावत आहे. आता मी हा झाकण काढते आणि थोडंसं पाणी घालत आहे मसाला शिजण्याकरिता. आता हे झाकून थोडा मसाला शिजवून घेऊया. आता मी झाकण काढत आहे. आपला मसाला शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये मी ही वजरी घालत आहे. ही वजरी मी कापून धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. आता हे सगळं जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता यामध्ये मी पाणी घालत आहे शिजण्याकरिता. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालत आहे. आता कुकर झाकून त्याच्या 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि वजडी व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. आता वजडी आपण चेक करून घेऊया. वजडी शिजलेली आहे, वजडी तयार आहे.